नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. कार्बन उत्सर्जन कमी करण्याच्या भारताच्या प्रयत्नांना यश. हरितगृह वायू म्हणजेच कार्बन उत्सर्जन कमी करण्याचा भारताच्या प्रयत्नांना यश आलंय. देशाच्या कार्बन उत्सर्जनात 2020 मध्ये मागील वर्षाच्या तुलनेत 7.93 शतांश टक्क्यांनी घट झाली आहे. 2005 ते 2020 पर्यंत भारताच्या जीडीपीचा विचार करता उत्सर्जन तीव्रतेत 36 टक्क्यांनी घट झाल्याचं संयुक्त राष्ट्र हवामान बदल कार्यालयाला सादर केलेल्या आकडेवारीमध्ये नमूद करण्यात आलंय. जमीन वापरातील बदल वगळता 2020 मध्ये एकूण राष्ट्रीय उत्सर्जन 2959 दशलक्ष टन झाल्याचं या अहवालात नमूद करण्यात आलंय. भारतानं 2030 पर्यंत कार्बन उत्सर्जन तीव्रता 45 टक्क्यानं कमी करणं आणि गौर जीवाश्म इंधनांपासून 50% विद्युत ऊर्जा क्षमता साध्य करण्याचं उद्दिष्ट ठेवलं असून या उद्दिष्टपूर्तीच्या मार्गावर भारत वाटचाल करतोय. ऊर्जा उत्पादन, शेती आणि उद्योग यांच्या उत्सर्जनात मोठा वाटा असल्यानं भारतानं पर्यावरणीय समस्यांचं निराकरण करताना विकासाचा मार्ग कायम ठेवण्याचा प्रयत्न करत उत्सर्जनातून आर्थिक विकास दुप्पट करण्याचे प्रयत्न भारताकडून होत आहे.